एक खूप साधी अशी गोष्ट थोडक्यात सांगतो. एकदा एका राजा राणीचा लहानसा मुलगा होता, जो खूप गोड खायचा आणि त्यांना त्यामुळे त्याला जो त्रास होत होता ह्याबद्दल काही करताच येत नव्हतं. म्हणजे त्याचं गोड खाणं कमी करणं हे शक्यच होत नव्हतं, कारण तो कुणाचंच नाही ऐकायचा. त्या राजाच्या राज्यात एकदा एक फार ज्ञानी असे साधू आले आणि राजा राणी आपल्या मुलाला घेऊन त्या साधूंना बघायला गेले. साधूंनी त्यांचं सगळं ऐकून घेतलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही घरी जा आणि 15 दिवसांनी पुन्हा माझ्याकडे या. 15 दिवसांनी जेव्हा ते राजा राणी त्या साधू महाराजांकडे गेले, तेव्हा त्या साधूंनी त्या मुलाला जवळ केलं, लहान मुलाला, आणि त्याला अगदी प्रेमाने सांगितलं की बाळा, तू जे हे एवढं गोड खातोयस हे तुझ्यासाठी हानिकारक आहे, तर तू थोडं हे गोड खाणं कमी कर किंवा शक्य झालं तर बंद कर. आणि त्यांनी राजा राणींना त्या मुलाला घेऊन घरी जायला सांगितलं. आश्चर्याची गोष्ट अशी की त्या मुलाने चक्क गोड खाणं हे जवळजवळ बंदच करून टाकलं. राजाला प्रश्न पडला की या साधू महाराजांना जर एवढ्या सहजपणे माझ्या मुलाचं गोड खाणं सोडवणं शक्य होतं, तर त्यांनी मला पुन्हा असं यायला का लावलं, सामान्य माणसासारखं का वागायला लावलं? त्यामुळे त्या राजाला फार राग आला आणि त्याने त्या साधू महाराजांना शिपाईंना पाठवून तुरुंगात टाकायला लावले. तर साधू साधू होते, त्यामुळे त्यांना काही याचा फरक पडला नाही. ते शांतपणे तुरुंगात बसून राहिले. पण राजाच्याच मनात फार चलबिचल सुरू होतं आणि त्यांनी शेवटी जाऊन रागारागाने त्या साधू महाराजांना विचारलं की तुम्ही माझ्याबरोबर असं का केलं? जर तुम्हाला हे आधीच करणं शक्य होतं, तुम्ही मला पुन्हा का बोलावले आणि असं का वागवलं? साधूने अगदी नम्रपणे राजाला सांगितलं की तुम्ही जेव्हा माझ्याकडे प्रथम आलेलात त्यावेळेस मीच एवढं गोड खायचो की माझ्या ह्या तुमच्या मुलाला सांगण्याचा काही परिणाम झाला नसता. त्यामुळे 15 दिवस मी गोड खाणं बंद केलं आणि जेव्हा तुम्ही पुन्हा माझ्याकडे आलात तेव्हा माझ्याकडे हक्क होता तुमच्या ह्या मुलाला सांगण्याचा किंवा त्याला गोड न खाण्याचं आग्रह करण्याचा. तर ह्या गोष्टीतून शिकायला आपल्याला हे मिळतं, फार साधी गोष्ट पण खूप मोठी शिकवण आहे ह्याच्यात, की आपल्याला दुसऱ्यांकडनं काही अपेक्षा किंवा काही मागण्याचा हक्क हवा असला तर प्रथम ती गोष्ट आपण करणं हे खूप खूप गरजेचं आहे. आणि आपण जर ती करत नसलो तर आपल्याला दुसऱ्यांकडे मागण्याचा थोडाही हक्क नाही. ऐकण्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया.